म्हणजे थोडक्यात धर्मग्रंथामध्ये सांगितलेलं ज्ञान हे वेळ काळ परिस्थितीनुसार बदलतं किंवा ते बदललं पाहिजे किंवा त्यात बदल केला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
मुळात कुराणामध्ये ज्या काही गोष्टी आलेल्या आहेत ते त्या त्या काळानुसार ज्या गोष्टी पैगंबर साहेबांसोबत तत्कालीन परिस्थितीमध्ये ज्या घडल्या त्या काळानुसार आलेल्या आहेत. त्यातल्या बऱ्याच गोष्टींचा जो काही हे म्हणतात की बोध म्हणा किंवा बऱ्याच गोष्टींचं जे काही या काळाशी तुम्ही त्याला जोडूच शकत नाही लांब लांबपर्यंत, काळाशी सुसंगत जे आहे ते जोडूच शकत नाही आपण.
म्हणजे काळाशी सुसंगत असलेल्या गोष्टी.
आता कुराण जे आहे ते इतर धर्मग्रंथांप्रमाणे कुराण नाही. जसं तुम्ही भगवद्गीता वाचता, जसं तुम्ही काय म्हणतात बायबल वगैरे वाचता, या इतर धर्मग्रंथांत आणि कुराणमध्ये फरक आहे. कुराण वाचण्याच्या आधी माझं असं सांगणं राहील की पैगंबर साहेबांचं जे चरित्र आहे ते वाचणं गरजेचं आहे. कारण चरित्रामध्ये काय येतं की अरबची भौगोलिक परिस्थिती काय होती, अरबमध्ये पैगंबर साहेबांच्या येण्याआधी रूढी परंपरा काय होत्या आणि त्या रूढी परंपरांच्या विरोधामध्ये पैगंबर साहेबांनी कसा सुधारणावादी विचार मांडला, कसा पुरोगामी विचार मांडला, या गोष्टी तुम्हाला चरित्रामधून मिळतात. या गोष्टी तुम्हाला कुराणामधून देखील मिळतात, मात्र त्या कुठे मिळतात? त्या गोष्टी तिथे मिळतात ज्यावेळेस त्याचा संक्षिप्त स्वरूपामध्ये गोष्टी दिलेल्या असतील. नाहीतर ट्रान्सलेशन मधून काहीच कळत नाही, काहीच कळत नाही ट्रान्सलेशन मधून बऱ्यापैकी, म्हणजे समजतच नाही अशातला भाग नाही, मात्र परिपूर्णपणे कळत नाही. म्हणजे आता त्याच्यामध्ये एक आयत अशी आहे की हे लोक म्हणतात की ज्या गोष्टी आम्ही करतोय आत्ताच्या घडीला, या जे काही व्याभिचार हे करतात, ज्या काही अश्लील गोष्टी या करतात, हे लोक म्हणतात की आमच्या पूर्वजांनी देखील या गोष्टी केल्या होत्या म्हणून आम्ही या गोष्टी करतोय. तर यांना सांगा की अल्लाहने अशा प्रकारची कुठलीही गोष्ट याच्या आधीही सांगितली नाहीये आणि तुम्हाला देखील अल्लाहने या गोष्टी सांगितलेल्या नाहीत. आता याच्यातून तुम्ही काय बोध घेणार? हे फक्त कुराणाचं ट्रान्सलेशन आहे एका आयाचं, याच्यातून तुम्ही बोध काय घेणार? आता ज्यावेळेस संक्षिप्त स्वरूपामध्ये तुम्ही जाऊन त्याच्यामध्ये पाहता तर त्या काळामध्ये पैगंबर साहेबांच्या येण्या अगोदर हजला जे लोक जातात, आता काबा तुम्ही पाहताय मक्कामध्ये, तर त्या ठिकाणी पुरुष आणि स्त्रिया ज्या आहेत त्या काही स्त्रिया आणि काही पुरुष हे नग्न अवस्थेमध्ये प्रदक्षिणा घालायचे काबागृहाला. आणि त्याच्या विरोधामध्ये, त्या रूढी परंपरेच्या विरोधामध्ये ही जी आयत आहे ती कुराणामध्ये आलेली आहे की ह्या ज्या काही गोष्टी आहेत या अनिष्ट आणि रूढी परंपरा आहेत, याचे कुठलेही आदेश अल्लाहने दिलेले नाहीत, याच्या आधीही दिलेले नव्हते आणि आत्ताच्याही कम्युनिटीला दिलेले नाहीत.
मग माझा प्रश्न असा आहे की ज्या प्रकारे विरोध होतो, ज्या प्रकारे सांगितलं जातं, यांचा हेतू नक्की काय असतो? आता एक उदाहरण देता येईल आपल्याला. मोहम्मद शमीने ग्राउंडवर मोहम्मद शमी पाणी प्यायले, बरोबर? तर त्याला कोणीतरी मौलानांनी विरोध केला, ते नेमकं प्रकरण काय होतं? त्याला तुम्ही कशा अँगलने बघता? म्हणजे योग्य होतं की अयोग्य होतं?
ते पूर्णपणे अयोग्य आहे. ऍक्च्युली काय गोष्टी आहे की कुराणामध्ये रोजा संदर्भात देखील गोष्टी लिहिलेल्या आहेत. सूरह अल बकरामध्ये जे आहे आयत क्रमांक 183 पासून 185 पर्यंत दाखवू शकतो ना मी?
हो, दाखवू शकता.
हा, आता सूरह अल बकरा आहे इथे आणि असं काही तुमच्या मागं दाखवणारे अशातला काही भाग नाहीये. हे इमानधारकांनो, विहित केले तुमच्यावर उपवास जसे विहित केले होते तुमच्या पूर्वीच्या पैगंबरांच्या अनुयायींवर, जेणेकरून तुम्ही ईशपरायण व्हाल. आता ह्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, हे काही ठराविक दिवसांचे उपवास आहेत, तर तुमच्यापैकी जे आजारी असतील किंवा प्रवासात असतील तर त्यांनी उपवास काळानंतर उरलेले उपवास करावेत.
म्हणजे सूट दिलेली आहे.
बरं, आता दुसरी गोष्ट, ज्या लोकांना उपवास करण्याचे सामर्थ्य असेल परंतु उपवास करणार नाहीत त्यांनी दुर्बलांना मोबदला फिदिया म्हणून जेवू घालावे.
म्हणजे त्याचं त्याला हे पण दिलेलं आहे सूट.
हा, एका उपवासासाठी एका दुर्बलाला जेवू घालावे.
<laughs>
आणि जो स्वेच्छापूर्वक अधिक भले करील तर ते त्याच्या स्वतःसाठीच भले आहे, परंतु जर तुम्ही जाणले तर तुमच्यासाठी हेच अधिक उचित आहे की तुम्ही उपवास करावा. आता हे उपवास करावा ते सांगितलंय, मात्र जर कोणाला जमत नसेल तर त्यांना पर्याय दिलेला आहे. त्याच्यात पण 185 मध्ये पण तेच लिहिलेलं आहे की रमजान महिन्यामध्ये कुराणचे अवतरण झाले, मानव जातीकरता मार्गदर्शन व मार्गदर्शनाच्या सुस्पष्ट पुराव्यांनी समाविष्ट सत्य व असत्याची कसोटी, ज्या कुणाला या महिन्याचा लाभ होईल त्याने या महिन्याचे पूर्ण उपवास करावे आणि जे आजारी असतील किंवा प्रवासात असतील उपवास काळानंतर उपवासाची संख्या पूर्ण करावी. अल्लाह तुमच्यासाठी सुविधा इच्छितो, अडचणी इच्छित नाही.
म्हणजे थोडक्यात कुराण लिहिणाऱ्यांनी, पैगंबर साहेबांनी देखील किंवा जे कुराणात जे नमूद केले त्याच्यात सुद्धा सवलत दिलेली आहे.
सवलत दिलेलीच आहे ना मुळात, तिथं स्वतःच आयातमध्ये सांगते ना की अल्लाह तुमच्यासाठी अडचणी निर्माण करू इच्छित नाही, सुविधा निर्माण करू इच्छितो आणि निर्माण केलेल्या आहेत सुविधा, नाही अशातला भाग नाही.